देखो, मम्मा ने बहुत कुछ खाने को लाया, मम्मा कुछ नहीं दे रही है.
I love you daddy. बघा, पेपर चांगला गेलाय, खायला दे म्हणते बघा. तुई तुई कशी तुई तुई झाली रे संजय. जॉनी जॉनी बघा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर नवीन बघताय, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल माझे तर लाईक करा. ठीक आहे, तर चला, सुरुवात झालेली आहे माझी रुटीनची. आता सकाळी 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 गायू पण आहे, काय करते बघा. मिक्सरला पुसायचं आहे, पण मिक्सरचं काय काम करून मी पुसायला झाले तरी क्लीन आहे मिक्सर. आणि आता मिक्सरला ठेवते, काय काम नाही मिक्सरचं तिसऱ्या. आणि ऊपर ऊपर धक दो ना.
ऊपर.
बघा काय येतोय म्हणते मला. तर ही भाज्या एक सोना थांब काय आहे थोडासा. आणि मुलं गेले शाळेला आणि काहीतरी आता भाज्या वगैरे बनवायच्या आहेत, त्यामुळे हे बघा राजा गाय कशी खेळते. हाय करो, गुड मॉर्निंग करो, गुड मॉर्निंग. किशा दबा दबा. हां, गुड मॉर्निंग करा. गुड मॉर्निंग एव्हरीबडी. बघा खेळते गाय कशी आता. तर आता तुम्हाला सांगते मी काय काय बनवायचं आहे. गाजर घेतलाय, सगळं घेतलेलं आहे आता. आणि चला, काय करणार? हाय करो, हाय करो, हाय. किती सकाळ सकाळी काय घेतलं दाखव. खवा काय खरा आहे? दिखा, दिखाव, दिखाव. बघा, खाऊन दाखवते तुम्हाला. दिखा दो, मैं ये खा रही हूँ बोलो. मैं ऐसे खा रही हूँ, बता दो. क्या है बता. हा, आ बघितलं का? आ असं असतं. तर मी बघा फुलकोबी, ही फुलकोबी, पत्ताकोबी, वटाणा, गाजर, सिमला मिर्च, टमॅटो, बटाटा हे सगळं घेतलेलं आहे आता आपल्याला भाजी बनवण्यासाठी. क्या गिंगर आहे वो? हा, गिंगर इधर है. ही चाळण कशाला आणली असेल गाईनं? तर ही बघा, हे पण अद्रक आणि लसूण ठेवलेलं आहे इथं मी. तर आता मी कुठे गेला आपला चाकू?
ओ चाकू, चाकू.
हा, चाकू बघा. म्हणजे ह्याला आपण बारीक बारीक कापून घेऊ, कारण आता भाज्या बनवायच्या आहेत. काय बनवते हे नक्की. आता मी पावभाजी बनवत होती, पण अचानकच चेंजमेंट करून घेतलं, कारण का काय करणार, ही केलं ना.
पावभाजीचा मसाला संपलेला आहे. तर ह्या डेंटलला कसं करायचं बघा. मी तुम्हाला दिसत नव्हतं का काय? दिसू आलंय माझ्यापाशी. डेंटलचं बघा. नाही नाही, ह्याच्यातलं मी ऑलरेडी कापून घेतलेला आहे. ही डेंटल आहे ना, सोलून का नाही ती आपलं फेकून देतो, पण फेकू नका, ह्याच्यात चव खूप असते बरं का. हे टाकलं की हे जे छोटे छोटे पाते असतात ना, छोटे छोटे पान हो का असे, ह्याला पण असं कापून घ्या. आणि पत्ताकोबीला काय ही आहे, धुयाचं नाही ना आपल्याला, म्हणून इथं कापून घेते. तर चला, मी भाज्या काय काय कापून घेते बघा. आज मिक्स कलरफुल भाज्या बनवायच्या आहेत. तर पत्ताकोबी कापून घेतले, दोन कांदे कापून घेते बारीक चिरून. जसे मोठे, मी बारीक जास्त कापत नाही, कारण दिसून पण येत नाही, असे मी फ्राय करते तेलात. तर खूप टेस्टी भाजी बनणार आहे. ही दोन टमाटर आणि दोन कांदे कापून घेतले आणि मी दोन बटाटा म्हणजे चिरून घेते छानपैकी. तर ह्या दोन बटाटे आहेत ना, फुलकोबी, पत्ताकोबी, दोन बटाटे चिरून घेतले. आता फुलकोबी <clears throat> बरोबर बटाटा चिरत आहे मी. तर गाजर पण घेते, एक गाजर. ह्या गाजरला सुद्धा बारीक कापून घेते. गायुराणी काही नाचते, खतरनाक नाचते, पण मी व्हिडिओ पळवलेला आहे म्हणून तुम्हाला आवाज येईना झाला आहे <coughs> माझं. आणि एक शिमला मिर्च, आणि शिमला मिरची पण बारीक कापून घेते. बघा गायुराणी कशी तुडू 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 नुसतं पप्पा पप्पा चाललेलं असतं तिचं. तर मी शिमला मिरची पण बारीक कापून घेतली आणि वटाणा घेतला, हिरवा वटाणा आहे <clears throat> ते सुद्धा. चालले सकाळची काय तयारी. गोल गोल कसं फिरतंय बघा माझ्या राखणीला. सांग र बंड्या, सांग र बंड्या, काय तुझ्या मनामधी? <laughs> माझ्या आईला जाऊन सांगा, माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधा. इकडे या, इकडे या. जुखाम झालाय, आवाज खूप हे झालाय. तर कसं खेळतंय बघा. सगळ्या भाज्या तो झाले, तर ही वटाणं सोलायला लागली ना मी. तर आज पावभाजी बनायचं म्हणजे बनवायचं माझ्या मनात खूप होतं. तर बघा, रा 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 रा. मटर खारी आहे, खायची? त्यानं आज खजानाच पकडलाय, पप्पाने ठेवलेला खजाना. पापा का खजाना ले लिया तूने? वा वा.
मेरे को खाना है.
हा, थांबा. राणी साहेबांना दुसरी पॅन्ट चेंज करायची म्हणते, दुसरं पॅन्ट चेंज कर.
करना.
हा, नीचे करू. थांबा थांबा.
नीचे करना.
हा, आता छोटी पडली ना थोडी धोती ठेवून ठेवून. आता बघा, ही पॅन्ट तिथं फेकली, बघितलं का? बघा, जाओ वो फुडके खालो जाओ. हा, तर चला, आता मी सगळे झाले माझे आपले आपली, म्हणजे तुम्हाला दाखवते भाज्या. आता एवढंसं थोडंसं ही आहे ना, लसूण कुटून अद्रक लसूणचा पेस्ट बनवून घेते. म्हणजे सगळं झालेलं. भाजी काय काय कापले ते दाखवते तुम्हाला.
एक सऱ्या मी लसूण ह्याच्यात कुटते जादा करून आणि शेंगदाणे पण मी पिसून वगैरे शेंगदाणे ठेवत नाही, चव निघून जाते ना. जेव्हा पाहिजे तेव्हा करायचं, बारीक करून घ्यायचं आपल्याला काय. तर चला, मी भाज्या दाखवते. ठेव का. एक शिमला मिरची घेतली, पत्ताकोबी घेतली. असंच आता पत्ताकोबी पडल्या होत्या, धुतलेली भाज्या आहेत ह्या, म्हणून ही साईडला कापलेत, नाहीतर म्हणचाला असं का. ही वटाणा ठेवलेला सोलून घेतला, एक दोन कांदा, दोन टमॅटो, इथंच मी शिमला मिरची कापून घेतलेली आहे. ठीक आहे. तर हे बघा, ही दुयाच्या भाज्या आहेत. गाजर काय तसा छिलून टाकलेला आहे मी, पण धुतला नाही तर चालला असता, ह्याच्यातच टाकायला पाहिजे होतं, पण मी कापलं काय नाही. गाजर एक कापून घेतला आहे, बटाटा आहे, फुलकोबी आहे. आता अद्रक लसणचा पेस्ट बनवून घेतलेला आहे. तर ही भाज्या आपल्या एवढ्या आहेत कापून. जावई बापू तर नाहीत, एवढ्याच कोण खाणार, मीच खावं लागतात, म्हणून एवढ्या भाज्या बनवायच्या. आता मला पावभाजी बनवायची होती. स्वच्छ धुवून घेतले, ठीक आहे, ह्या भाज्या.
तर गायुराणी नाचत आहे. मी गायूला खेळवत खेळवत, त्याच्यावर डान्स करत, गाणे म्हणत आता किचनमध्ये पोचले. किचनमध्ये जाऊन मी डबा बिबा वर ठेवत आहे. थोडी चाळण घेतलेली आहे मी, चाळणीने चाळून घेतलेलं आहे पीठ. तर <clears throat> गायुराणी मला बोलवते.
तर मी आले बरं का घेऊन, गाई बसलेली आहे. भाज्या धुतल्या स्वच्छ, तुम्ही बघितलेलंच. आणि ही आता आणलं मी पीठ मळून घेते. आता दादा दिदी आणि येतेली, त्यासाठी ना पीठ मळून घेते. म्हणजे आल्या आल्या मी असं करून म्हणजे जेवण बनवून ठेवत नाही असं चपाती वगैरे रोटी, मी आल्या आल्या बनवते मुलं. ठीक आहे. तर आपण ही आटा मळून घेऊ.
तर मी पीठ मळायला लागली. तर कणिक मळताना का नाही, जेवढं आपण छानपैकी मळतो ना, तर तेवढेच चपाती आणि फुलके खूप छान बनतात. तर मी घेतलेलं आहे चिमटभर जेवढ चवीस, म्हणजे चवीला जेवढं हवं आहे, जादा खराट पण नाही, जादा फिकं नाही, तेवढं म्हणजे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि सॉफ्ट कापसासारखं असं जास्त मी <laughs> मळून मळून जोरात पीठ मळत आहे आणि गायुराणी बसलेली आहे.
तर झालं कणिक मळून, भाज्या नेऊन ठेवले सगळं. हे अद्रक राहिले, ठेवून येते, झाकून ठेवूया. तर तडका देत आहे मी आता भाज्यांना. पाण्याची भाजी म्हणजे मी बिना पाण्याची सुकी भाजी बनवते बरं का. तडका लावत आहे, ब्राऊन होत तर ह्याच्यात लसूण पेस्ट, अद्रक लसूणचा पेस्ट टाकते. लसणचा पण पेस्ट टाकला मी. प्रत्येक मतलब पद्धतीचे मसाले टाकले. हळद टाकला, जिरा पावडर आणि लाल मिर्च पावडर आपली आणि गरम मसाला, काली मिरची, लवंग ह्याचं पण मिक्स केलेला मसाला आणि ह्याचं खडा धनिया मसाला, सगळे मसाले टाकले, जिरा मसाला सगळे टाकलेले आहेत. आता ताईला छानपैकी भाजून घे. आता टाकते सर्व भाज्या.
सर्व भाज्या टाकून घेतले. हा हा मीठ टाकते अजून चवी आपल्या चवीप्रमाणाने. तर भाजी खालीवर करते. बघा किती मस्त वास येतोय. आता ह्याला झाकून ठेवते मी बिना पाण्याचं. म्हणजे हे आता झाकून ठेवलं का नाही, दोन दोन मिनिटाला काढून का नाही ह्याला भाजी खालीवर करायची. बनस्तवर ही सगळे झाडू मारून घेते. भाजी बघून घेऊ. आ आले गाय. तर ही बघा, एका हातात मोबाईल आहे, त्याला पलटते. ठीक आहे, पलटली आणि आता खालीवर केले. कलरफुल भाजी किती छान वाटते आहे का नाही? मुलांना पण खूप पसंत येते. आली. बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो. देखो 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 देखो.
आपका ले लो.
आ? क्या मिला? का मिला?
नहीं दे रहा.
हे बघा, पिलूला काय देणार.
रिकॉर्ड करते हो का? मेरी बातें रिकॉर्ड करते हो.
पिलू काय म्हणते बघा, म्हणते.
देखो, मम्मा ने बहुत कुछ खाने को लाया, मम्मा कुछ नहीं दे रही है.
बघा, पेपर चांगला गेलाय, खायला दे म्हणते बघा.
बोलना कि मम्मा मुझे चिप्स दे.
अपन दोनों चलते कोको.
बघा, ए रुको, चप्पल निकालो. हे बघा, आले दोघं शाळेतून. तोपर्यंत मी गरम गरम आता आटा पण लावलेला आहे, स्वयंपाक बनवायचा. नाचते देखा, किची पिची बघा डान्स. कोण आहे किशा? बघा, काम चाललंय. किती खुश झालंय. लाजतंय बघा कॅमेरा दुसरं. I love you daddy म्हणो. दादा गाना बोल रहा है. तुई तुई कशी तुई तुई झाले रे संजय. जॉनी जॉनी बघा. चला, बघा कसं वाटतंय. भाजी बनली आपली सुकी. तर चला, भाजी बनली. तर ही अशी पांढरी नाही, आता कॅमेऱ्यामुळं असं होतंय, अशी भाजी आहे आपली. तर चला, कोथिंबीर टाकते आणि थांबा जरा. हे बघा, कोथिंबीर टाकते. बनली सुकी भाजी आपली छानपैकी. खायला या. आता मुलं आलेत शाळेतून आणि काढते मस्तपैकी. हे बघा, लांबनं कॅमेरा कसा आणि जवळ असा दिसतोय. तर बिना पाण्याची भाजी आहे. तर कशी वाटली भाजी, कसा वाटला व्हिडिओ नक्की. कामं खूप आहेत. सोनू पिलू आले, जेवायला देते. तर भाजी कशी वाटली बघा. खेळायला लागलेत आणि बसवते त्यांना अभ्यासाला. पोटाला देते गरम गरम. चपाती पण बनवून घेतली आणि रोटी पण बनवून घेतली, फुलकी माझ्यासाठी. तर काळजी घ्या. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.